नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शरद पवारांना प्रश्न विचारला, त्यावरून आम्हाला लेक्चर देण्यात आले आणि प्रश्न विचारण्याचा अधिकार नसल्याचे सांगण्यात आले, असा दावा सुप्रिया सुळे यांनी केल्यानंतर अजित पवार भडकले आहेत. शरद पवारांचा कधीही अपमान केला नाही, त्यांना दैवत मानत आलोय, असे उत्तर अजित पवारांनी दिले आहे. दरम्यान सुप्रिया सुळेंनी सांगितले आहे की मी साहेबांचा अपमान केला, मी कधीही साहेबांचा अपमान केलेला नाही आणि करणार पण नाही, काही कारण पण नाही, कारण त्यांना मी अनेक वर्षे दैवत म्हणून मानत आलेलो आहे, असा खुलासा अजित पवारांनी केला आहे. कारण त्यांना मी अनेक वर्षे दैवत म्हणून मानत आलेलो आहे, असा खुलासा अजित पवारांनी केला आहे. दरम्यान पुढे बोलताना अजित पवार म्हणाले की पण काहीतरी अशा पद्धतीचे नरेटिव्ह तयार करून त्यातून काही नेत्यांना आणि जनतेला सांगायचं की साहेबांचा अपमान केला, साहेबांना असं केलं, तसं केलं, कशाचा मी अपमान करतो, असे उत्तर अजित पवारांनी सभेत बोलताना दिले आहे. एवढंच नाही तर अजित पवारांनी बैठकीत प्रश्न विचारण्याचा अधिकारच नसल्याचे म्हटल्याचा दावा सुप्रिया सुळेंनी माध्यमांशी बोलताना केला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की डीपीडीसीच्या बैठकीत शरद पवारांनी एक प्रश्न विचारला की विकास निधीची विभागणी कशी होते, त्यावर आम्हाला एवढे मोठे लेक्चर देण्यात आले की तुम्हाला अधिकारच नाही, हे नाही, ते नाही. आम्हाला शासन निर्णय दाखवण्यात आला. मी विचारले की आम्हाला बोलायचाच अधिकार नाही, आम्हाला काहीच अधिकार नाही, मग आम्हाला बैठकीला कशाला बोलावता? पण नंतर प्रशासनानेच मला सांगितले की तुम्हाला निमंत्रण देऊन बोलावतात आणि तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, ही दडपशाही आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. मात्र सुप्रिया सुळेंच्या याच टीकेला आता अजित पवारांनी जोरदार उत्तर दिलं आहे.